सावित्री खंडोजी नेवसे आणि लक्ष्मीबाई यांची कन्या. मी लहान असतानाच म्हणजे नऊ वर्षाची तेव्हा माझे लग्न ज्योतिबांशी झाले. तेव्हा मी व माझे ज्योतिबा या मुलींना, या स्त्रियांना शिक्षित करण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य संपवले. पण आजची ही मुलगी, आजची आहे मैया, अभ्यास सोडून, शिक्षण सोडून, सामाजिक कार्य सोडून ओव्हर फॅशन कडे निघाले. याचाच त्रास आज मी व्यक्त करते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोलले नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचा, माझ्या मनाचा घोटून घोटून क्रीम केलंय. सख्ख माझी देवी म्हणून फोटो मध्ये फ्रेम केलाय. असे होईल मला कुठे माहित होते, असे होईल मला कुठे माहित होते. मला काय पुढचे दिसत होते काय? कुऱ्हाडाचा दांडा होताच काढवावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात, पण ज्या माझ्या वारसा सांगतात त्याचाच बैमान झाल्यात. याचीच परतफेड म्हणून मी असले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्यात ही काही उपकाराची भाषा नाही. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्यात ही काही उपकाराची भाषा नाही. बाजारू समाजसेवेसारखा बँड बाजा गर्ताशा नाही. विसरून गेले होते मी की आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. विसरून गेले होते मी की आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी एक गाराणा घालते. म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी एक गाराणा घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको पान नको, आमचे उपकारे फेडू नका. अरे मान नको पान नको, आमचे उपकारे फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, जोडायची माझी भाषण आहेत ते जोडू नका. वाघिणीचे दूध प्या, मांजरीसारखा गोंडा गोळीत आहात. अरे वाघिणीचे दूध प्या, मांजरीसारखा गोंडा गोळीत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाडित आहात. म्हणूनच तुमच्या डोळ्यात एक अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही, शाळा बिळा काही काढत बसायचे नाही. तुम्ही फक्त प्रयोगामित्वाचा वसा घ्यायला पाहिजे आणि दुसरा एक यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळा आणि कॉलेजचे पिक्तर हायब्रेड सारखे डोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. अरे ज्योतिबा शिवाय सावित्री आणि सावित्री शिवाय ज्योतिबा. अरे ज्योतिबा शिवाय सावित्री आणि सावित्री शिवाय ज्योतिबा. समजून घेता येईल नाही विचाराची ही ज्योती. म्हणूनच तर लेकींनो तुम्हाला सांगते, होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.